का बरे पोट्टो, आले का रे?
हो ना जी सर, आलो, तुमचा पिरियड होता म्हणून.
काहून बाकीचे पिरियडला येत नाही का?
जी येतो. तुम्ही कसे खास आमच्यासाठी, तर तुमच्या पिरियडला या लागते.
घे, जास्त चांबट चौकशा नको करू, चुपचाप पुस्तक काढ आपली.
अबे मग हा मास्तर शिकवते का बे?
अबे तुला तेच ना माहित का लवड्या, भूत मारण आहे का मास्तर?
अबे हो, पण शिकवते का?
विचार बरं मास्तरले.
काले उभा उभ्या मग दांडू घालून देईन तो.
पोट्टो, पुस्तकं काढा ना वान लवकर.
जी सर, हो, काढतो थांबा.
अबे मग या कोणचं काढायचं सांग ना लवकर. इंग्रजीचे काढ. अबे भोकात ते मी आणलीच नाही.
अबे ते तूच काय आला बी शाळेत? जा घरी लवकर, नाही तर गाडीत दांडू घालून द्या.
अबे आता जयंत बोत मारून बे आम्हाला. मी दोघांना आणली का?
हो, मी ना आणली. लाला भाऊला विचार बरं ना, आणले का ते?
ए लाला, आणलं का बे पुस्तक तुला? का होय बे, आणले ना पुस्तक? फोक नाही का तुला आणलं ना होत का? अबे आज मीच नाही येणार होतो बे, हा मास्तरचा पिरियड होता म्हणून.
बे का चांबट चौकशी करता बे तुम्ही? काढता का घालू तुमच्या ह्याच्यात दांडू?
जी हो ना जी सर, थांबा ना, काढतो ना जरासे.
काढा लवकर भोसडीची हो.
काढले जी सर आता.
काढले का?
हो सर, बोला आता.
बे हा घनश्यामनं तर काढलीच नाही. ते घनश्याम, पुस्तक काढ आपली.
अजी सर, मी ना का आज पुस्तक नाही आणले.
असं का? तू काय आला गुबी दाखवाले?
अजी नाही जी सर, नाही.
मग फोकण्याच्या तुला पुस्तक ना आणणं झाले का?
जी सर, सकाळी उठल्यावर मी पुस्तक बॅगेत भरली, मग आपोआपच बॅगच गायब झाली माझी पुरी, पुस्तक तर सोडा.
अबे भोसडीचे, तू काल घरी तरी गेलता का बे?
हो ना जी सर, गेलतो ना.
अबे भडवीच्या, घरी गेला असता तर तुझी बॅग पण आली असती आणि तुझी पुस्तक पण आली असती.
अजी सर, घरीच होतो ना जी सर मी, विचारा बरं मग याले.
हो जी सर, हो, घरीच होतो हा आणि मी घरीच होतो.
हो, दिसले होते ना त्या गार्डनमध्ये, बाटल्या दिसतो त्या काचाच्या तिथं थोड्या बहुत.
अरे सर, काय पण नको सांगा बरं, आम्ही बाटल्या बुटल्याला हात नाही लावत.
असं का भोसडीचे हो? अबे बाटला तुमच्या हातात होता आणि तुम्ही झाडामागं मी दिसलो म्हणून लपत होते, समजलं का? रुमाल टाकू टाकू.
पण सर, तुम्ही काय गेलते तिथं?
अबे भोसडीच्या, जेवण झाल्याच्या बाद मी रोज घुमायला जातो म्हणलं तिथं, तर हे दोघं उपाधी दिसले मला काचाची बाटल घेऊन.
अजी सर, तुम्हाला एक काम करायला पाहिजे होते, यांच्या गुबीवर नाही का तिथंच वरपांडे पाडायला पाहिजे नव्हते. अबे लाल्या, जास्त मारलं का बे तू?
तिथे 10 लोक मा ओळखीचे होते रे, म्हणून मी यांच्याकडे गेलो नाही. तिथंच रॉयपटा दिला असता नाही तुम्ही यांच्यावर. अरे जवानीत आले नाही की असे कामं करायला लागते. पण जर मी त्या लोकांना म्हणलं असतं हे माझे स्टुडंट होय, तर त्या लोकांना कशी काही इज्जत दिली असती का माही कधी?
हो सर, तेही बरोबर आहे, नष्ट केली तुमची इज्जत ना. फकणीच्यांना जरूर तुमची इज्जत उडवली असती.
मग नाही तर का, म्हणून तिथे गेलो नाही मी. नाही तर यांच्यावर असे असे सुचले असते ना रयपटास रयपटा का सोडून दे, आलेच नसते शाळेत.
अबे मग हे तर गलत झालं बा आपल्यासोबत, आपण तर मास्टरलाच दिसलो डायरेक्ट.
हो ना बे शाला, मास्टरची काय इज्जत राहिली असती.
एवढी अक्कल आहे तर काल भोकाच्या कामाला तिथं होते बसून. काऊन मी भोक नाही तू ना बसत का आमच्यासोबत? तुला सांगितलं नाही म्हणून सांग ना काल.
हो ना साल्या, नाही तू आला असता ना.
सुधरा रे जरासे घनश्याम म्हण मंग्या.
हो जी सर, आजच्या बाद नगर.
हो सर हो, माय मिस्टेक.
ही मिस्टेक कधी परत नाही होणार.
झाली पण ना पाहिजे, नाही तर गुबीमध्ये दांडूच घालतो.
जी सर जी, नाही होईल आजच्या बाद.
हो, चल ठेव पुस्तक आता.
हा, फुरसत भेटली रे बाबा. काऊन बे लाल्या, तुला सांगून नाही गेलो म्हणून तू जास्तच माजलापणा करत होता, तो घेऊन नाही गेलो तर. हो की नाही हो, बरं झालं मी नाही आलो तुमच्यासोबत, नाही तर मलाही शिव्या खा लागला असतं तुमच्या बाई. तुम्हाला तरी सांगतो तिथे नको जात जा, नको जात जा, तरी ठास गोबीमध्ये जाऊन धसता तुम्ही. गोबीला खूप आग आहे ना तुमच्यावाल्या.
ए, जाऊ दे रे, सोडा. का झगडा करता? जे झालं ते झालं.
चुप रे चूत मारीच्या, आपल्या दोघाला बोलले ना. ह्या साला लाला तर बम बोलत होता त्यांच्याकडून. बे, मी का बोलतो होतो बे? मी फक्त विचारत होतो ना सरले असं तसं. तुमचे नाव सांगत होतो का मी काही?
अबे जाऊ द्या ना, का झगडा करता? नाहीतरी आज रात्री डबल जायचंच आहे ना.
मी पण येईन, फोन करतो, नाही तर मीच नाव सांगून आता सरले.
ठीक आहे ना, चालते ना.
आज तू घेतो, समजला का? म्हणून बे मीच घेणार आहो. हा, तेच म्हणलं.